आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीनं बावीस नोव्हेंबर रोजी मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला आहे.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराच्या वतीनं बावीस नोव्हेंबर रोजी शुक्रवार पेठेतील महावीर सांस्कृतिक मंगल कार्यालयात मोफत आरोग्य सेवेचा महायज्ञ आयोजित करण्यात आला असून या उपक्रमाअंतर्गत नागरिकांना मोफत उपचार, तपासण्या तसंच मोफत आयुष्यमान कार्ड उपलब्ध करून दिलं जाणार आहे, अशी माहिती आयोजक प्रविण दर्गोपाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. या महाआरोग्य शिबिराचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख, माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असून या शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, डोळ्यांचे आजार, हाडांचे विकार, पोटाचे आणि मूत्रविकार, दंतचिकित्सा, त्वचारोग, कान नाक घसा अशा विविध आजारांवरील तज्ज्ञ डॉक्टरांकडून मोफत सल्ला आणि उपचार दिले जाणार आहेत. या महाआरोग्यदायी समाजासाठी महायज्ञाचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन प्रविण दर्गोपाटील मित्र परिवाराकडून करण्यात आलं.
डिसीज म्हणजे चोवीस रोग या ठिकाणी ते उपलब्ध या ठिकाणी तेराशे रो-, तेराशे रोग आणि होते, नामांकित होते अगोदर, पण आता तेच सूचित करून सव्वीसशे या ठिकाणी ते रोगाचा इलाज या ठिकाणी होऊ शकतो. त्यामध्ये प्रथमतः कॅन्सर, हृदयरोग, मूत्रपिंड, मूत्रमार्ग विकार, मेंदू व मज्जासंस्था विकार, जठर आतडे, प्लास्टिक सर्जरी, जळीत, स्त्रीरोग, बालरोग, त्वचारोग, नेत्रचिकित्सा, कृत्रिम अवयव, फुफ्फुसावरील उपचार, सांधे प्रत्यारोपण, मानसिक उपचार व इतर अनेक या रोगावर उपचार या ठिकाणी होणार आहेत. तर या योजनेअंतर्गत नेत्र, अ, डोळ्यांचं ऑपरेशन या ठिकाणी होत नव्हतं, मोतीबिंदूचं ऑपरेशन, तर आपण काय केलं, अ, मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्यासाठी पण आपण या ठिकाणी उपलब्ध करून हाही रोगाचा निदान व्हावं या उद्देशाने तोही केलेला आहे. या ठिकाणी काही, अ, अ, जिल्हा प-, आपल्या श-, शिवाजी सर्वोपचार रुग्णालयाकडून आपल्याला काही चांगल्या प्रमाणात त्या ठिकाणी मदत आपल्याला या ठिकाणी होत आहे. तर दिव्यांगांना किंवा, अ, ने-, चष्मा वाटप वगैरे अशा अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. त्यासाठी आपल्याला, अ, त्यासोबतच, अ, आपण या ठिकाणी आयुष्यमान भारत जो कार्ड आपण, अ, हे केलेला आहे तो सुद्धा योजना आपण या ठिकाणी केलेला आहे. यासोबत सर्वांनी सोलापुरातील नागरिकांनी ग-, गोरगरिबांना या, याचा उपयोग चांगल्या पद्धतीनं होणार आहे.
या पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक अमर पुदाले, गुरुनाथ निंबाळे, सचिन कुलकर्णी, मोहन क्षीरसागर, श्रीशैल सास्तूर, रवी अतनुरे, श्रीनाथ गायकवाड आदींची उपस्थिती होती.